नमस्कार मित्र हो, मी Tukaram Bundhe. आज आपण थोडक्यात या ठिकाणी आयुष्य म्हणजे काय किंवा हे जे आयुष्य आहे ते आपण कशा पद्धतीने जगायला पाहिजे किंवा नेमकं आयुष्याची परिभाषा काय आहे आपण हे या ठिकाणी जाणून घेणार आहेत. जसं सांगतायत की कभी हसना है कभी रोना है, कभी हसना है कभी रोना है, जीवन सुख दुःख का संगम है. खरंच मित्र हो की आयुष्यामध्ये कधी सुख येतंय तर कधी दुःख येतंय. आपण सुखामध्ये हसतोय आणि दुःखामध्ये आपण त्या ठिकाणी नक्कीच जे काही रडणं असतं दुःखामध्ये असतंय. तर एक सुंदर त्या ठिकाणी गाणं आहे, जसं सांगतायत की कभी हसना है कभी रोना है, जीवन सुख दुख का संगम है, कभी पतझड़ है कभी सावन है, ये आता जाता मौसम है. तर नक्कीच मित्रांनो की आयुष्यामध्ये की जीवन जे आहे सुख आणि दुःखाचा संगम आहे. की आपण जेव्हा आयुष्य जगतोय, आयुष्याच्या वाटेवर जगताना आपल्याला काही वेळ समजा सुख येतंय, काही वेळ समजा दुःख येतंय. जसं आपण बघतोय की जी काही झाडाची पानं असतात ती काही वेळेस हिरवीगार असतात, तर एक असा मोसम येतोय की त्या मोसममध्ये जे काही झाडाची जी काही पानं असते ते सगळे त्या ठिकाणी गळून पडतायत. मी सुख आणि दुःखाचं आपल्या आयुष्यामध्ये तीच परिभाषा आहे की समजा सुख आहे ते हमेशा टिकून राहील याची गॅरंटी नाही आणि जे दुःख आहे ते हमेशा सोबत राहील याची गॅरंटी नाही किंवा ते हमेशा सोबत राहील असं नाही. म्हणून मित्र जे काही आपलं आयुष्य आहे ते नक्कीच आपण खूप चांगल्या पद्धतीने जगण्याचा प्रयत्न करायचा आहे. जसा आपला ॲटिट्यूड असेल किंवा जसा आपलं त्या ठिकाणी जे आपलं आयुष्य जगण्याविषयी जसा आपला निर्धार असेल, आपण त्याच पद्धतीने जे आयुष्य आहे ते नक्कीच व्यतीत आपण करणार. जसं समजा मला मी समजा माझ्या आयुष्याविषयी निगेटिव्ह असेल तर नक्कीच जे आयुष्य आहे ते मला त्या ठिकाणी जड वाटेल आणि जगणं मला खूप कठीण वाटेल आणि त्रासदायक वाटेल. आणि जर समजा माझ्या आयुष्याविषयी पॉझिटिव्ह असेल तर नक्कीच जो जीवनामधला आनंद असेल किंवा उत्साह असेल तो मी शोधेन आणि जे काही आयुष्य आहे ते नक्कीच खूप चांगल्या पद्धतीने जगण्याचा प्रयत्न करेन. तर जसं आपण लास्ट टाइम जी काही कवी अनंत राऊत यांची जी मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा ही जी कविता आहे आपण ती ऐकलेली होती, आज आपण पुन्हा ती ऐकूया. जसं सांगतात की दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, एक तू मित्र कर, एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, चालताना मध्ये रात आली कधी, चालताना मध्ये रात आली कधी, मित्र येतो पुढे, मित्र येतो पुढे काजव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. का उगा हिंडतो देव शोधायला, का उगा हिंडतो देव शोधायला, मित्र आहे पुढे, मित्र आहे पुढे मंदिरासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. आणि शेवटी की आयुष्याच्या शेवटी त्यावेळेस एक शेवटची लाईन समजा, जाळताना मला देह ठेवासा, की ज्यावेळेस समजा माझ्या आयुष्याचा शेवट असेल त्यावेळेस काय सांगता येत, जाळताना मला देह ठेवासा, जाळताना मला देह ठेवासा, हात खांद्यावरी, हात खांद्यावरी टाकल्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. तर नक्कीच मित्र हो की जसं आपण बघतोय, आपण जसं मागेही डिस्कस केलेलं होतं की प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये जे काही मित्राचं महत्त्व आहे ते विशेष असं महत्त्व असतं आणि जे काही सुख आणि दुःख आहे या दोन्ही कंडिशनमध्ये जो मित्र आहे तो नक्कीच खूप मायने ठेवतोय किंवा जे मित्राचं महत्त्व आहे ते विशेष महत्त्व असतं. जसं आपण या ठिकाणी जे कोणी प्रत्येक माणूस असेल, प्रत्येक माणसाकडे हुशारी आहे, पण या हल्लीच्या काळामध्ये आपण जे काही धावतं युग आहे या टेन्शनयुक्त जगामध्ये आपण फक्त ऐकतोय किंवा जे एखादी वस्तू बघतोय फक्त आपण आपण विचार करत नाहीये की हे असंच का होतंय किंवा हे तसंच का होतंय किंवा हे जे एखादं गाणं असेल किंवा एखादी समजा स्टोरी असेल ही अशीच काय आहे, आपण या गोष्टीवर अजिबात विचार करत नाहीये. याचा अर्थ असा नाही की आपण ढ आहेत किंवा मंद आहेत अशातला भाग नाहीये, पण नक्कीच आपण आयुष्य जगताना ही जी गोष्ट आहे ती अशीच का होते किंवा एखादी कविता असेल त्याचा सार जो आहे तो असाच का आहे, त्याचा भावार्थ काय आहे, तर नक्की ह्या ज्या गोष्टी असतील त्या आपण या समजून घेत नाहीयेत. तर नक्की आपण त्या ज्या गोष्टी आहेत ते समजून घ्यायला पाहिजे आणि जे आपलं जीवन आहे ते आपण अजूनही आनंदमय किंवा सुकर किंवा आपण खूप चांगल्या पद्धतीने व्यतीत करण्याचा प्रयत्न करायला पाहिजे. तर आपण या ठिकाणी जो काही मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा आहे ह्याचं जे काही जो अर्थ आहे लाईन टू लाईन आपण आज समजून घेऊया की जसं सांगतायत की दुःख अडवायला उंबऱ्यासारखं, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखं. की जो काही उंबरा असतो, जसं उंबरा समजा असेल, उंबरा समजा असेल तर जे काही दुःख असेल ते दुःख आपल्या जीवनामध्ये फारसं नसतं. मग त्याने सांगितलंय की दुःख अडवायला उंबऱ्यासारखं, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखं. की आपल्या सर्वांना माहिती की समजा वणवा काय असतो, की जेव्हा एखादं जंगल असेल, जंगलामध्ये आग लागते आणि त्या ठिकाणी जे काही पूर्ण जंगल पेटतंय किंवा एखाद्या जंगलाचा भाग त्या ठिकाणी पेटतोय किंवा एखादी आग असेल, त्याला आपण काय सांगतोय, वनवा सांगतोय. आणि तो वनवा समजा असेल, त्या ठिकाणी जी उष्णता असेल ती नक्की खूप जास्त उष्णता असेल आणि ती जी उष्णता आहे नक्कीच त्या ठिकाणी अशोषणीय असेल, असे आपण त्याला आपण सहन करू शकत नाही अशी उष्णता असेल. आणि त्या ठिकाणी त्यांनी काय सांगितलं की मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, की जरी समजा ठिकाणी वनवा असेल तरी पण जर समजा सोबत मित्र असेल त्या ठिकाणी काय असेल, गारवा असेल. मी शब्दाचा आपण अर्थ घ्यायचा नाही, तर समजा असं की गार त्या ठिकाणी जो काही वनवा आहे, वनवा म्हणजे काय की आपल्या आयुष्यात जीवन जगताना आपण भरपूर संकटे येत आहेत, त्याला आपण सांगायचं त्या ठिकाणी की त्याला आपण वनवा सांगू शकतो. आता गारवा म्हणजे काय की जेव्हा समजा एखादा मित्र आपल्या जवळ येतोय, आपण जेव्हा संकटामध्ये असतो तेव्हा आपल्या जवळ मित्र येतोय आणि मित्र जे काही आपलं दुःख असेल ते कमी करण्याचा प्रयत्न करतोय. नक्की जो सोबत मित्र असेल, जो आपलं जे आपलं दुःख असेल ते नक्की मित्र कमी करण्याचं त्या ठिकाणी काम करेल. म्हणून सांगतायत की दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये मित्राचं विशेष महत्त्व असतं त्या ठिकाणी. म्हणून तुम्हाला सांगतोय की प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये किमान एक तरी मित्र असायला पाहिजे. मी लाख मित्र असल्यापेक्षा किंवा समज शंभर मित्र असण्यापेक्षा एक जो मित्र असेल तो नक्की जीवाभावाचा मित्र प्रत्येकाचा असायला पाहिजे. की ज्यावेळेस मला गरज आहे त्यावेळेस माझ्यासाठी माझा मित्र धावून येतोय, असा मित्र प्रत्येकाकडे किमान एक तरी असायला पाहिजे. नेक्स्ट सांगतायत की एक तू मित्र कर, एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. आता याचं काय सांगितलंय की किमान एक तरी मित्र, एक तू मित्र कर आरशासारखा. मी तरी असं का सांगितलंय की जो एक किमान तो एक तरी मित्र आरशासारखा बनव असं का सांगितलंय, कारण की जर समजा मी आरशासमोर राहिलो तर समजा माझ्या ठिकाणी डाग असेल, आरसा तो डाग दाखवेल. माझे समजा केस त्या ठिकाणी असं हे झाले असतील, आरसा मला तसंच दाखवेल. जसं मी दिसतोय किंवा जसं माझा समजा जो काही पेहराव आहे किंवा जसं मी दिसतोय तसं मला कोण दाखवेल, आरसा दाखवेल. याचा अर्थ काय, आरसा मला कधीही फसवणार नाहीये. पण जर समजा साईडचे लोक असतील, ती बाईचा समजा कोणी एकदा जळत असेल आणि त्याला मी विचारलं मी कसा दिसतोय, तर तो जरी तुमच्या समजा काही कुठं काही लागलेलं असेल, तो मित्र असेल तुम्हाला सांगणार नाही की तू इथे असं की तसं आहे, कारण की त्याला तुमची तुमची मजा घ्यायची असेल. त्याच्यामुळे किमान एक तरी मित्र आपण बनवायचा कोणासारखा, आरशासारखा, जो आपल्यामध्ये जे काही उणीवा असतील किंवा आपल्यामध्ये जे काही बरं वाईट किंवा जे काही चांगलं वाईट असेल ते सगळं सांगणारा एक तरी मित्र प्रत्येकाजवळ असायला पाहिजे. असं नाही की फक्त माझे जे काही चांगलं जे माझ्याकडे म्हणजे माझ्यामध्ये जे चांगलं आहे तेच मित्र सांगावं किंवा असाच मित्र माझ्याकडे असायला पाहिजे, तर मित्र तसं नसावं.
मित्र असा असायला पाहिजे की माझ्यामध्ये जे चांगलं आहे ते सांगतोयच तो, पण माझ्यामध्ये उणीवा काय आहेत, माझ्याकडे माझ्यामध्ये कमीपणा काय आहे, असं जो मित्र सांगतोय असा माझ्याकडे मित्र असायला पाहिजे. म्हणजे जे काही मी आहे पारदर्शक जो मला सांगेल तसा माझ्याकडे मित्र असायला पाहिजे. म्हणून सांगतायत की एक तो मित्र कर आरशासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. पुढे त्यांनी सांगितलंय की चालताना मध्ये रात आली कधी, चालताना मध्ये रात आली कधी, मित्र येतो पुढे काजव्यासारखा. आता चालताना मध्ये रात आली कधी म्हणजे काय, की जेव्हा समजा आयुष्य जगतोय, आयुष्याच्या वाटेवर जगताना बरीचशी संकटे येतात, दुःख येतात, किंवा एक समजा आपण आयुष्याच्या वाटेवर आपण समजा सुख येईल, मग ज्यावेळेस समजा दुःख येईल, चालताना मध्ये रात आली कधी, मी जेव्हा समजा आपण जीवन जगतोय आणि समजा जीवन जगते वेळी समजा आपल्या आयुष्यामध्ये संकट आलं, त्यावेळेस मित्र येतोय काजव्यासारखा. मग त्यावेळेस जे काही अंधार असेल त्या अंधारामध्ये जे काही प्रकाशमय जो काही एक आशा घेऊन येतोय तो आपला मित्र येतोय. मी थोडक्यात सांगायला गेलं तर जसं समजा आपल्या आयुष्यामध्ये दुःख असेल त्यावेळेस जो मित्र येतोय तो मित्र आपलं जे काही दुःख कमी करण्यासाठी येतोय, एक प्रकाश त्या ठिकाणी परिभाषा घेऊन येतोय की जसा अंधार असेल, अंधाऱ्या खोलीमध्ये समजा एखादा काजवा येतोय आणि जी काही लहानशी खोली आहे ती प्रकाशित करतोय, त्याप्रमाणे ज्यावेळेस समजा मी संकटामध्ये असेल तेव्हा माझा मित्र येतोय आणि माझं जे काही दुःख आहे ते दुःख निवारण्याचं त्या ठिकाणी काम करतोय. म्हणून प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असा एक तरी मित्र असायला पाहिजे. पुढे सांगतायत की का उगा हिंडतो देव शोधायला, का उगा हिंडतो देव शोधायला, मित्र आहे पुढे मंदिरासारखा. की आपण ते सांगतायत की बाबा रे, तो बाहेर जे काही आहे तो बाहेर देव शोधायला का फिरतोय, तुझ्या जो मित्र आहे ना तो तुझ्यासाठी बरंच काही आहे. तुझ्या जे काही समजा संकटे असतील किंवा जे काही प्रॉब्लेम्स असतील ते सगळे दूर करण्यासाठी, म्हणजे बरेचसे जे काही संकटे किंवा बरेचसे वेळी तुम्हाला सहकार्य करण्यासाठी सोबत मित्र आहे. आपण हमेशा फक्त आपण समजा सांगितलं की देवा मला असं कर किंवा देवा मला तसं कर, हमेशा तुमची देव जे आहे ती मदत करेल याची गॅरंटी नाही. कारण की आपण ज्या पद्धतीने वागायला पाहिजे समजा आपण त्या पद्धतीने वागत नसू तर नक्कीच जे आहे देव आपले सहकार्य करणार नाही. पण जरी समजा आपण कोणत्याही वेळी समजा आपण चुकलो किंवा आपलं काहीही असेल, आपण संकटामध्ये असू, त्यावेळेस जो आपला मित्र असेल नक्की आपल्या सोबत येईल आणि आपले सहकार्य करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करेल आणि आपल्या संकटातून तो बाहेर काढण्याचा प्रयत्न करेल. त्यांनी पुढे सांगितलंय की <clears throat> शेवटी की ज्यावेळेस समजा माझा शेवट असेल, माझा अंत असेल, ज्यावेळेस माझा शेवट असेल, माझा अंत असेल, त्यावेळेस सांगतायत की जाळताना मला देह ठेवा असा, जाळताना मला देह ठेवा असा, हात खांद्यावरी टाकल्यासारखा. की शेवट सांगतायत की ज्यावेळेस माझा माझा अंत असेल त्यावेळेस असं मला त्या ठिकाणी हे करा की माझा जो मित्र असेल ते माझ्या मित्राने माझ्या हात खांद्यावरती हात टाकलाय, या प्रकारे त्या ठिकाणी नक्कीच आपण जो माझा शेवट असेल तो माझा शेवट त्या ठिकाणी द्यावा. तर अशी जी काही एक खूप चांगल्या प्रकारची मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा ही जी कविता आहे कवी अनंत राऊत यांची आहे. सांगण्याचा भावार्थ एवढाच आहे की आपण फक्त जे बोल ऐकतोय पण त्या बोलचा भावार्थ काय आहे किंवा त्याचा जो काही कन्सेप्ट आहे आपण तो फारसा समजून घेण्याचा प्रयत्न करत नाही. तर नक्कीच आपण जे काही सगळे बोल असतील त्या बोलाचा जो काही भावार्थ असेल किंवा नेमकं काय सांगितलंय ते कवितेचं सार काय आहे आपण ह्या गोष्टी नक्की आपण या ठिकाणी समजून घ्यायला पाहिजे. आणि बायचान्स कधी काही होते की समजा एखादा मित्र असेल, खूप चांगली मैत्री आहे, पण दुर्दैवाने समजा एखादा त्या मैत्रीमध्ये काहीतरी होतंय किंवा दोघांमध्ये तिसरा कोणीतरी येतोय आणि त्या ठिकाणी जी काही मैत्री आहे ती तोडण्याचा प्रयत्न करतोय आणि ना त्यावेळेस असं होतंय की जे समजा एका वेळेस एका ताटात खाणारे किंवा एकदम त्यांची अतूट अशी मैत्री होती ती मैत्री त्या ठिकाणी काय होते, दुरावते आणि जे सख्खे खूप चांगले मित्र होते ते एकमेकांचे वैरी बनतायत. तर त्यावेळेस सांगतात की सोबतीने संपू अंधार मित्रा, सोबतीने संपू अंधार मित्रा, वेदनेचाही करू शृंगार मित्रा, घर तसे मजबूत असते मैत्रीचे, गैरसमजाची नको बंधार मित्रा. तू दगा केलास चल असू दे आता, तरी तुझी साथ सोडणार नाही मित्र. तू दगा केलास चल असू दे आता, तरी तुझी साथ सोडणार नाही मित्रा. आणि वेगळे सावज नको लावू गळा, तोच गळ घे, मी पुन्हा फसणार मित्र, मी पुन्हा फसणार मित्र. की नक्कीच जी काही मैत्री आहे त्या मैत्रीमध्ये समजा कधी काही समजा काळाच्या ओघाने दरी पडते किंवा जे काही दोघांचा मतभेद होत आहे त्या ठिकाणी जे काही मैत्री आहे त्यांचं जे काही शत्रुत्व आहे त्यामध्ये रूपांतरण होतंय. पण त्यावेळेस एखादा जो मित्र असेल त्याने त्या ठिकाणी नक्कीच जो आपला मित्र असेल जो समजा आपल्यापासून लांब गेला त्याला आपण खेचण्याचा प्रयत्न करायचा आहे. कारण की हे जे आयुष्य आहे ते पुन्हा पुन्हा भेटेल याची गॅरंटी नाही. जसं की एखादा थेंब असेल त्या थेंबाप्रमाणे आपलं आयुष्य आहे. त्याच्यामुळे जे पण काही आयुष्य लाभलेलं आहे ते आपण नक्कीच खूप चांगल्या प्रकारे जगण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर या ठिकाणी नक्कीच आपण नेमकं आयुष्य काय आहे किंवा ते आपण कोणत्या पद्धतीने किंवा आपण कसं जगायला पाहिजे आपण हे या ठिकाणी बघितलंय. ठीक आहे, धन्यवाद.